नमस्कार शेतकरी मित्रांनो, मातीचा स्वर्ग या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आज कांदा मार्केटमध्ये कांद्याला काय बाजारभाव भेटला ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. बाजार समिती दौंड केडगाव, आवक होती 4168 क्विंटलची, किमान दर भेटला 900 रुपये, कमाल दर होता 3700 रुपये, सर्वसाधारण दर होता 2900 रुपये. बाजार समिती सातारा, आवक होती 186 क्विंटलची, किमान दर भेटला 1000 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये, सर्वसाधारण दर होता 2100 रुपये. बाजार समिती जुन्नर आळेफाटा, आवक होती 4937 क्विंटलची, किमान दर भेटला 1300 रुपये, कमाल दर होता 4010 रुपये, सर्वसाधारण दर होता 3200 रुपये. बाजार समिती भुसावळ, आवक होती 21 क्विंटलची, किमान दर भेटला 2000 रुपये, कमाल दर होता 2500 रुपये, सर्वसाधारण दर होता 2300 रुपये. बाजार समिती पुणे, आवक होती 21,030 क्विंटलची, किमान दर भेटला 1500 रुपये, कमाल दर होता 3500 रुपये, सर्वसाधारण दर होता 2500 रुपये. अशा प्रकारे आज दिवसभर महाराष्ट्रातील बाजार समितीचे कांदा बाजारभाव होते. असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेलचं बटन नक्की दाबा. धन्यवाद.